नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या 2 दिवसांपूर्वी केज शहरातील ॲम्ब्युलन्सचे चालक मकरंद घुले आणि त्यांची पत्नी केज बसस्थानकामध्ये परळी पुणे गाडीने पुण्याला जाण्यासाठी आली होती. गाडी आली आणि ते गाडीमध्ये चढत असताना त्यांच्या पाठीमागे एक संशयास्पदरित्या महिला वावरताना दिसत होती. तीही गाडीमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होती. मात्र सर्व प्रवासी गाडीमध्ये चढल्यानंतर ती महिला परत फिरली आणि ती त्या ठिकाणाहून निघून गेली. मात्र निघून जाताना आणखी एक छोटी मुलगी तिच्याबरोबर गेली. या महिलेने तोंडाला पूर्णपणे अगदी स्कार्फ बांधल्यामुळे कुठल्याही प्रकारचा चेहरा उघडा दिसत नव्हता आणि ओळख पटेल असं काहीही त्या ठिकाणी दिसत नव्हतं. मात्र या CCTV फुटेजवरून आता त्या महिलेचा ट्रेस करणं अत्यंत गरजेचं आहे. ही महिला जर ताब्यात घेतली तर मागच्याही काही चोरीच्या घटना नक्कीच उघड होतील आणि पुढे घडणाऱ्या घटनांवर प्रतिबंध येईल. मात्र ही महिला कोण आहे? गाडीमध्ये चढण्याचा बहाणा करते, पुन्हा परत फिरते आणि पोलीस स्टेशनमध्ये गाडी नेल्यानंतरही कसल्याच प्रकारचा सुगावा लागत नाही. असे हे सराईत गुन्हेगार तात्काळ ताब्यात घेणं गरजेचं आहे. अन्यथा ज्या काही केज बसस्थानकामध्ये दर महिन्याला 15 दिवसाला अशा चोरीच्या घटना घडतायत त्या घडतच राहतील. मात्र यांना जर ताब्यात घेतलं तर या घटना नक्कीच बंद होतील. नमस्कार.